हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय मग, हाय म्हण तू म्हण.
बर्थडे सजवाय.
तर दुपारच्या बघा दोन वाजलेल्या तर आणि आता बघा मी दुर्गाला घेऊन आले, ट्युशनला गेलते राधा, दुर्गाला घेऊन राधा ट्युशनला गेलती, तिला घेऊन आले. तर मग अशी ताना भाऊजी आणि तनिषा एका इथंच आले. मी झाडून काढत होते त्या टायमाला आणि केक आणला होता. पाच मिनटं थांबले की निघून गेलं. मी म्हणलं होतं दुर्गाला घेऊन येते, दीड वाजता आलते बघा. म्हणलं दोनला गाडी जाऊन आवरायचं आहे अजून, तर लय घाय घाय करत होती. मग केक ठेवून गेल्यात. म्हणलं तिथं दोनच मिनटाचा रस्ता आहे आणते, पण नको म्हणलं आधी हा म्हणलं, परत म्हणलं नको राहू द्या, संध्याकाळी कापा म्हणलं. तर आता दुर्गाला जाऊन आणलंय मी बघा, राधाकडे गेलते तिथनं राधाकडनं जाऊन आणले. तर दुर्गाचं करायचं आहे फोटोशूट, आता तिचा फोटो काढायच्यात. पण आमच्या दुर्गा बाळाचे केसच कापल्यात. हे केक बघा फ्रीजमध्ये होता, ह्याला कसं कळायला काय माहिती.
तुझं कर्कट आणलं दप्तर आणलं.
फ्रीजला गेली उचकायला, तिला दिसला केक सोडाना आणि त्यात ओमा अजून फोडण्या टाकतोय.
गोल फिरवायचं.
चिकटपट्टी काढ, चाकू काढ, केक उघड. ह्याला थांब म्हणते, ऐका नाही, वामा पण तसंच करतोय.
तेच नंबर आहे की त्या नंबरला.
तर तुला केक खायचा आहे?
हा.
आधी गन पावडर करायचं, कपडे घालायचे, मग केक कापायचा.
माझं माझं नाही, ती दीदीचे दीदीच्या बॅग मध्ये आहे ती.
हा पहिला का पहिला केक कोणी आणला?
दीदीच्या बॅग मध्ये.
मग काका, काकाने मग काकाने आणलं, मग मग काकीने आणला, तनिषा काकीने.
पेन्सिल गोल करायचे. गोल.
ते आता गेले पण असते बघा तिकडे स्टेशनला, गाडी होती दोन वाजता.
नाही गेले. हाय हाय.
अगं त्या केकचं काय करायला आहे, चांगला फ्रीजमध्ये ठेवला होता तर आली घेऊन. बड्डे कोणाचा दुर्गा?
माझे.
तू कोणाचा आहे? कोणाचा?
माझे.
तुझा. तुझं बरं म्हणा येत आहे. आणि केक कोणाचा? हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे म्हण म्हणते बघा दोघे हॅपी बर्थडे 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 करते. कशी म्हणते तू म्हण के? खोल वय, खोल ना, होय व खोल ना म्हणते.
चिकन पेट काय?
तुला तर असं हाणे तुझ्यामुळे ती पोरगी अड्याने करायला लागली. आवरायचा आधी मग कापायचा केक. दुर्गा खोलला, तिला खायचंच आहे. एकदा हातात पडला ना ते केकचा बॉक्स, ते खाल्ल्याशिवाय राहत नाही. खोलो आता, ती खोलायच लागली तर काय, तिला गावभर तरी द्यावाच लागल, ठेवा लागल फ्रीजमध्ये तसं.
चिकू.
म्हणून म्हणलं आपला असाच व्हिडिओ घ्यावा, दाखवा केक कसा आहे. थांब थांब जरा वो, थांब दुर्गा.
इथं वर ठेव, वर वर उलट ठेव.
हा.
तर वामाने इकडं बॉक्स बघा उघडलाय केकचा आणि नाव पण टाकलंय.
ही ही ही
थांब बाई, कोणी सुद्धा नाही केक कापाय.
ही.
तर राहतो तिकडं आहे ट्युशन मध्ये, ही इथं हे फोटो काढायचं म्हणून हिला जाऊन आणलं आणि गेली फ्रीज उचकाय.
ही खा चॉकलेट.
तिला आहे फ्रीज उचकायची सवय.
तर असा मस्त असा केक आणलाय. हा हा हे घ्या खायला, केक नका कापू, राहू द्या. तर असं हॅपी बर्थडे टाकलंय आणि दुर्गा नाव टाकलंय. ठेवू का आता मग परत कापा केक? हा केक बर केक कापा नको सांगा की. आणि ह्या ताई पण इकडं आल्यात मसाला न्यायला.
ब
दहा पंधरा मिनटं बराच वेळ झाला आल्या तर.
दहा पंधरा किलो नाही, एक किलो.
हं.
दहा पंधरा मिनटं झालं आल्यात, बराच वेळ झाला असं म्हणायचं होतं. कसं चाललंय? आणि द्या ठेवून आता, हो ठेव केक बर केक कापू राहू द्या असं. कोणी नाही तर केक कापाय तो राहू पण तिकडे राहू दे की. तुझा नाही ते केक, त्या आत्याचा केक आहे, त्या आत्याचा आहे, तुझा नाही.
नाही, मी घेऊन जाऊ का?
अ ताई धरा तुमचा केक धरा, बघा कशी बघ, धरा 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 तुम्हाला केक.
जाऊ का? थांब, दे, जाते घेऊन. नाही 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 नाही. Happy birthday, happy birthday, happy birthday.
हा घ्या घ्या घ्या. Thank you मा, thank you मा. हात दे. हे खायच्या नादात असली ना कुणालाच बोलत नाही.
अजिबात नाही, राग आलाय. आमच्यात पण एक आहे
सकाळी जयंतीच्या ताईंना म्हणले thank you, ताईलाच म्हणते हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे बर्थडे करते.
भावाचं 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 इत- इतकी पोरगी ही ना आगाव आहे ना, काय सांगायचं तिला, आवरता आवरता नको होते.
सगळ्याला हातात हात दिला. राधा म्हणली शाळेत ना हॅपी बर्थडे, तिच्या हातात हात दिला, thank you पण म्हणते. पण एकदा खायला तोंडापुढं असलं बोलायचं नाही सुचत म्हणा, आहे का नाही? नाही बोलत म्हणा आम्ही काय. हा ठेव. अ ही पोरगी कापायला लागली की आता सगळं.
हम्म.
कसं करायचं ह्या केकचं, कसं ठेवायचं फ्रीजला?
अयो.
म्हणलं केक बर केक कापावं सगळे आल्यावर.
पप्पा आणून घे दुसरं.
बरं कापा आता, असू दे ते.
नको, त्याचा हिडो होते कानाचा.
मग घ्या, मग ते व्हिडिओ काय ते घ्यायचं होता म्हणूनच मी घेतला असाच.
फोटो काढू आपण तिचा फोटो काढायचा केक समोर ठेवून.
मग परत कापल्यावर काय चव राहत नाही म्हणून आपला साधा सिंपल घ्यावा म्हणलं व्हिडिओ दाखवा.
नॉर्मल साईडच्या कडेने एखादं काढून दे तिला प्रियंका.
हा
मधलं नको, साईडने थोडं काढून दे, म्हणजे एका साईडने आपण हे करू.
हा
तिथनं इथनं इथनं दे थोडं.
भरलं का पोट आता? नाही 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 तुझ्या तोंडात ना
नाही.
केक नाही खात कसं बरं?
सकाळपासून नाही पोट भरलं.
आम आमच्या आवडीचं आहे.
खा मग, आवडत आहे तर. एवढा दम नाही निघला ना अजून नाही.
आजू.
ते क्रीम आहे त्यात उलट्या होत्यात लय खाल्लं, मळमळत पोटात. आता कपडे घालायची नवी नवी, फोटो काढायचं.
माळा देवीला गेलता का?
तुला कशासाठी आणलं मी? फोटो काढायसाठी, मेकअप करा.
होय, माळाला देवीला,
आ कुठं
मग तीन चार वेळा गेलो.
माळाला देवीला
गेलतो की मागच्या दोन चार दिवसात गेलतो त्याच्या आधी.
आम्ही रात्री गेलतो, रात्री गेलतो आम्ही बारा साडेबारा वाजले गेला.
हा सातव्या माळाला तर लय गर्दी होती, पाय ठेवाय पण जागा नाही.
हा ना.
संध्याकाळच्या टायमाला गेलतो आम्ही
आमचे आधी कुठं ह्याला शिरली, खरेदी बिरेदी राहिली ती पाळणे वगैरे आहेत का तिकडे शिरली सगळी, तिकडे दोन तास.
तिकडं. लय.
परत नंतर ना नंदुबाई आल्या घरी,
हम्म.
मग त्यांना सगळ्यांना सात आठ जणांना फराळाचं वगैरे झालं, दीड वाजले त्यांना इथंच.
हो.
तुम्हाला पण नऊ दिवसाचा उपवास असतो?
हा, नऊ दिवसाचा.
खात नाही काहीच.
नऊ दिवसाचा
हा,
काहीच खात नाही.
फराळाचं खातात, दसम्याची भाकर, राजगिराचा लाडू, खिचडी असलं काही, भेंडी पण चलते.
उपवासाचं खायचं आणि काय खायचं, कुठं जायचंय?
उपवासच खतरनाक असते.
तर दुर्गाला मी आता कपडे घालते.
दररोज उघड,
तर ताना भाऊजींना तनिषाला मी म्हणलं होतं गप्प बस, वैताग देतो नुसता, मग येड्याने करतो, कर आता अभ्यास खाल्लं तर.
दररोज उघड.
त्या दोघाला पण म्हणलं होतं थांबा मी तिला जाऊन आणते. फोन लावला तर मॅडमचा फोन लागला नव्हता मागाशी. पण ताना भाऊजी लयच घाय करत होता, किती अर्धा तास राहिला होता. आणि तिथनं पण इथनं पण चलत गेला तर वरच्या घरी. म्हण लय म्हणजे लयच घाई होती. एक तर येतानाच उशीर आला, मला तर माहीतच नव्हते सकाळी आल्यात म्हणून. म्हण म्हणलं केक का संग केक कापता येईल, पण काय मुलं काय ऐकत नाहीत. एकदा दुर्गाच्या हातात केक पडला की खायचंच असतं तिला. लपून ठेवला होता पण ती फ्रीज उचकाय जाते सारखी, म्हणून फ्रीजमध्ये ठेवला. तिला घावला फ्रीज उघडून बघितलं तिने, बास बाळा आता बास, फ्रीजला नाही ठेवा तर ठेवा कुठं, मग ते पाणी होतं. कुठला ड्रेस घालायचा तुला? हा हात धुजा पळ. तर इथं मी तीन ड्रेस काढला बघा. इथं एक फ्रॉक आहे, गेल्या बड्डेला फक्त ओळख घातली होती, ह्यांनी आणली होती फ्रॉक, आणि ही जयंतीच्या ताईंनी आणली होती बड्डेच्या टायमाला. आणि हा घागरा लग्नात घातला होता जयंतीच्या ताईंनी. अजून एक फ्रॉक आहे पण ती छोटी. तर मला कमेंट करून सांगा दुर्गाला फ्रॉक कुठले घालू एक, आणि एक घागरा घालणार आहे. घागरा एक आणि फ्रॉक सांगा कुठले घालू. हे निळे पण लय छान दिसते त्याला घातल्यावर. माझ्या मोबाईलमधलं फोटो कुठं गेलं काय माहिती, लय होतं चांगलं. ह्यांच्या मोबाईलमध्ये माझी अख्खी गॅलरी गेली अल्बम फोटोचा. नळ बंद कर, हात पुरतो काय तुझा, नळ बंद कर. तर ही फ्रॉक आहे. मला तर मोठ्याने बोललं की ठसका लागतो. हे पण छान दिसते घातल्यावर. नव्या कोऱ्याच फ्रॉक आहेत, फक्त नुसत्या पाण्यातनं काढला होता, केक लागला होता. हे तर धुतले पण नाही, पाणी पण लावलं नाही त्याला. हा पण नाही घागरा धुतला, तसाच आहे. तर चला घेते दुर्गाचा मेकअप करून. आणि आभाळ तर किती आलंय. संध्याकाळी साधा सिंपल बड्डे करायचा. ए ओम चल इकडे अभ्यास कराय, चल ओम. तू ऐकतोय का मग? काय करू, पाया पडू का तुझ्या? एक तर मला बोलू वाट नाही, घसा दुखतोय मरणाचा. गोडीत ऐका ना, ह्याला काय करू मग? आणि मेकअपचं सामान राधूचं ह्याच्यामध्ये आहे, गळ्यातलं पण आणले, ते तिला घालते.